लग्नसराईसाठी पैठणी बघताय? मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या येवला येथील शिवशाही पैठणीला. नवरी असो की करवली, पाहिजे तेवढे मनाप्रमाणे रंग आणि त्याचबरोबर व्हरायटी सुद्धा. लग्नसराई असो की साखरपुडा, पाहिजे तेवढे कलर्स आणि तेही रिझनेबल दरामध्ये. स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करत असल्यामुळे यांच्याकडे n numbers of shades, variety, designs आणि पॅटर्न्स अवेलेबल आहेत. आणि हो, तुम्ही स्वतःची साडी कस्टमाइजही करून घेऊ शकता. प्रत्येक स्त्रीला आवडणारं हक्काचं दालन म्हणजे शिवशाही पैठणी. बस्त्यासाठी पाहिजे तेवढी व्हरायटी आणि पाहिजे तेवढ्या साड्या तुमच्या मनाप्रमाणे. साड्यांचा मुबलक असा स्टॉक आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवणारा हसतमुख आणि तत्पर असा शिवशाहीचा संपूर्ण स्टाफ. एवढंच नाही, आमची शाखा आहे दादर, ठाणे, वाशी, कल्याण, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, परभणी, कराड, नारायणगाव, संगमनेर आणि मुख्य शाखा येवला. तर नक्की भेट द्या शिवशाही पैठणीच्या येवल्याच्या भव्य दालनाला, कारण पसंती तुमची, गॅरंटी आमची. धन्यवाद.